नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगलीचे आयुक्त शुभम गुप्ता यांचा कोट्यवधींचा भ्रष्टाचार उघड. पूजा खेडकर प्रकरण ताजं असताना आणखी एका IAS अधिकाऱ्यानं प्रशिक्षणार्थी असताना मोठा घोटाळा केल्याचं समोर आलं. पूजा खेडकर प्रकरण ताजं असतानाच आता आणखी एका IAS अधिकाऱ्यानं प्रशिक्षणार्थी असताना मोठा घोटाळा केलाय. या घोटाळ्याचा संपूर्ण कच्चा चिठ्ठी हाती लागली आहे. सांगली महापालिकेचे विद्यमान आयुक्त शुभम गुप्ता हे प्रशिक्षणार्थी असताना आदिवासी विभागात कार्यरत होते. या विभागाअंतर्गत आदिवासींसाठी गाई म्हशी वाटपाची एक योजना राबवण्यात आली. या योजनेत प्रकल्प अधिकारी म्हणून त्यांनी प्रचंड भ्रष्टाचार करून आदिवासींच्या पैशांचा मोठा अपहार केल्याचं उघड झालंय. सरकारच्या चौकशी समितीच्या अहवालात हे तपशीलवार नमूद करण्यात आलंय. लाभार्थ्यांना नियमांपेक्षा दुप्पट पैसे देऊन दुसऱ्या खात्यांवर स्वतःच वळवून घेणे, लाभार्थ्यांना धमकावणं, नियमबाह्य कामांसाठी स्वतःच्याच विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना धमकावणं, बोगस पशुवैद्यक अधिकाऱ्यांच्या सह्या जोडणे असे अनेक गैरप्रकार सांगली महापालिकेचे विद्यमान आयुक्त शुभम गुप्ता यांनी केल्याचं सिद्ध झालंय. पुण्यातील पूजा खेडकर प्रकरण समोर आल्यानंतर संपूर्ण राज्यासह देशभरात खळबळ माजली होती. पूजा खेडकर प्रकरण ताजं असतानाच आणखी एका IAS अधिकाऱ्यानं प्रशिक्षणार्थी असताना मोठा घोटाळा केल्याचं समोर आलं. या घोटाळ्याचा संपूर्ण तपशील ABP माझाच्या हाती लागलाय. हा घोटाळा नेमका कसा केला, कुठल्या थराला जाऊन गैरप्रकार केले हे ऐकल्यावर तुम्ही देखील चक्रावून जाल. पूजा खेडकर प्रकरणी अद्याप नवनवीन खुलासे होत आहेत. अशातच आणखी एका IAS अधिकाऱ्यानं प्रशिक्षणार्थी असताना केलेला घोटाळा खळबळजनक माजली आहे. नेमका घोटाळा काय? सांगली महापालिकेचे विद्यमान आयुक्त शुभम गुप्ता हे प्रशिक्षणार्थी असताना आदिवासी भागात कार्यरत होते. या विभागांतर्गत आदिवासींसाठी गाई म्हशी वाटपाची एक योजना चालवली होती. या योजनेचे गुप्ता हे प्रकल्प अधिकारी होते. योजनेत त्यांनी प्रचंड भ्रष्टाचार करून आदिवासींच्या पैशांवर डल्ला मारल्याचा ठपका सरकारनं ठेवलाय. लाभार्थ्यांना नियमापेक्षा दुप्पट पैसे पाठवणे, मग तेच पैसे स्वतःच्याच दुसऱ्या खात्यात वळवून घेणं, त्यासाठी लाभार्थ्यांना धमकावणं, नियमबाह्य कामं करण्यासाठी स्वतःच्या विभागातल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना धमकावणं, बोगस पशुवैद्यकीय अधिकाऱ्याच्या सह्या जोडणं असे अनेक गैरप्रकार गुप्ता यांनी केल्याचं सिद्ध झालं आहे.